नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी खिचडी भात बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत, छोटी वाटी भरून मसूर डाळ घेतलेली आहे, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 मोठे बटाटा घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, एक मोठी लसूण पाकळी घेतलेली आहे, लसूण कांडी आणि 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आता इथे कुकरमध्ये मी एक वाटी तेल टाकलेलं आहे, छोटी वाटी आहे. जिरं मोहरी टाकून घेतीये, लसूण टाकून दिलेला आहे. आपल्याला ते छानसं परतून घ्यायचं आहे. आता मिरच्या टाकून दिलेल्या आहेत, मिरच्या पण छानशा परतून घ्यायच्या आहेत आणि कांदा टाकून दिलेला आहे. अशी झटपट होणारी खिचडी आहे. मुलींना खूप शिकण्यासारखी आहे ही खिचडी आणि सोपी पद्धत आहे. आता हळद टाकून दिलेली आहे, ते पण छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो टाकून दिलेला आहे, फक्त छानसं परतून घ्यायचं आहे. सगळं परतून झालेलं आहे. आता आपण चला तांदूळ धुवून घेऊया आणि मसूर डाळ पण धुवून घेऊया. मूग डाळ पण टाकू शकता, पण आज मी मसूर डाळ टाकत आहे. छान परतून झालेला आहे. आता मसूर आणि तांदूळ आपण धुवून टाकलेले आहेत आणि वरतून बटाटा टाकून दिलेला आहे. आता हे छानसं आपण सर्व मिक्स करून घेऊया. असा झटपट होणारा भात आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून देऊया. एक चमचा मीठ टाकलेला आहे मी आणि 2 ग्लास तांदूळ, 2 ग्लास पाणी टाकून देऊया. चला तर आता आपण कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. एकच शिट्टी होऊन द्यायची आहे आपल्याला आणि एक शिट्टी झाल्याच्या नंतर आपल्याला बघा अशा प्रकारे आपला खिचडी भात तयार झालेला आहे.